नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सारंगने रिसॉर्ट बुक करण्यासाठी फोन केलेला असतो, तेव्हा आता फोनवरती सारंगला समजते की त्या हॉटेलमध्ये बुकिंग एकदमच फुल असल्यामुळे सारंगला एक टेबलसुद्धा मिळायला तयार नसतो. सारंग म्हणतो की हे काय, रूपम कॉस्मेटिकने आत्तापर्यंत तुमच्यासोबत किती डील केली आणि साधा तुम्ही माझ्यासाठी एक टेबलही बुक करत नाहीयेत. तेव्हा ते तिकडून सांगतात की हे बघा, बुकिंग फुल असल्यामुळे आम्ही काहीही करू शकत नाही. तेवढ्यात आता सारंग हा फोन ठेवतो आणि कारमध्ये बसू लागताच पाठीमागून बुलेटवर देवा तिथे येतो आणि आता सारंगसुद्धा देवाला बघतो तर डोक्यातलं हेल्मेट घालून देवा हसतच सारंगला म्हणतो की शैतान का नाम लिया और शैतान हाजीर. सारंग आता देवाकडे बघतो आणि म्हणतो की आपण एकमेकांना जास्तच भेटत आहोत असं तुम्हाला नाही का वाटत? हसतच देवा म्हणतो बरोबर आहे. देवा म्हणतो की इसी पल में जीने का, आणि आता आपण भेटलोय ना तेव्हा मॅटर क्लोज बर का. आणि देवा हसू लागतो. सारंग म्हणतो की बरं चला आता निघतो मी. तेवढ्यात देवा सारंगला थांबवतो आणि म्हणतो की त्या देवाने आपल्याला भेटवलं ना तेव्हा त्या देवाच्या मनात सुद्धा काहीतरी नक्कीच सॉलिड प्लान असेल आणि बोला ना. तेवढ्यात आता सारंग म्हणतो काय बोलू मी. आता सारंगकडे बघत देवा म्हणतो की नक्कीच काहीतरी चेहऱ्यावरती टेन्शन दिसतंय. सारंग म्हणतो की टेन्शन तर आहेच, पण तुला हे कसं कळलं? म्हणतो की बरोबर ना, देवाने आपल्याला भेटवलं तेव्हा देवाचा सुद्धा नक्कीच यामागे काहीतरी प्लान असणार. आणि विचार करत आता सारंग म्हणतो की तसा सुद्धा मी थोडासा गोंधळातच आहे बरं का. तेवढ्यात आता देवा म्हणतो की इसकी वजह क्या आहे? सारंग म्हणतो की एक ओळखीची मुलगी आहे. हसतच देवा म्हणतो ओ म्हणजे गर्लफ्रेंड. हसतच सारंग म्हणतो नाही गर्लफ्रेंड नाही. सारंग म्हणतो की अहो गर्लफ्रेंड नाही हो, फक्त एक नुसती स्पेशल फ्रेंड आहे. देवा म्हणतो की मग काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा आता सारंग म्हणतो की प्रॉब्लेम एकच आहे, तिला मी स्पेशल सरप्राईज देण्यासाठी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन जाणार होतो आणि त्यासाठी मी बेस्ट फाईव्ह स्टार हॉटेलसुद्धा बुक केलं होतं, पण नंतर मला समजलं तिथे बुकिंग एकदमच फुल आहे. तेव्हा आता काय करावं ना तेच मला काही कळत नाही, असे सारंग आता देवाला बोलतो. सारंगचे ते बोलणे ऐकताच आता देवा हा हसू लागतो आणि म्हणतो की तुला काय वाटलं, तुझ्या फ्रेंडला जर तू फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये घेऊन गेला तर ती खुश होईल? सारंग म्हणतो की ऑफकोर्स. तेवढ्यात आता देवा विचार करत म्हणतो की मित्रा इथंच तर सगळा गोचा आहे. देवा म्हणतो की अरे यामध्ये काय असतं तुला माहिती आहे का, समोरच्याला जे आवडेल ना तेच आपण करायचं असतं. देवा म्हणतो की तिला जे आवडेल ना ते महत्त्वाचं आहे, हे फाईव्ह स्टार हॉटेल, गाडी, बंगला हे काही महत्त्वाचं नाही आणि हे काहीच मायने राहत नाहीत, तिला जे आवडतं ते तू कर, असे आता मोलाचा सल्ला आता सारंगला देवाने दिलेला असतो. देवा म्हणतो की सारंग अरे समोरच्यांचं इमोशन्स ओळखायला शिक, समोरच्या म- च्या मनात काय आहे ना हे ओळखायला शिक. देवा म्हणतो अरे हे हॉटेल, गाडी, बंगला हे काहीच मॅटर करत नाहीये. तेवढ्यात आता देवा म्हणतो की देवासारखं काहीतरी हटके गिफ्ट आणि सरप्राईज पाहिजे बरं का. देवा म्हणतो की एकदम सॉलिड आणि जेन्युअन गिफ्ट द्यायला पाहिजे, कळलं का तुला? तर आता सारंग पुन्हा विचारात पडतो.
ते ऐकून आता सारंग खुश तो होतो आणि पटकन आता देवाच्या हातामध्ये हात देतो आणि म्हणतो की बरं झालं तू भेटला. देवा म्हणतो की लाईफमध्ये ना गोष्टी ह्या सॉलिडच होत असतात, पण आपण त्या गोष्टींना कॉम्प्लिकेटेड बनवतो सारंग. देवा म्हणतो की कदाचित याच कामासाठी आपल्याला भेटायचं होतं आणि ते काम झालं, बरं येतो बरं का मी आता, क्राईम is my work असे म्हणत आता देवा हसतच सारंगकडे बघत बाय बाय करत तेथून निघून जातो. आणि आता यानंतर देवा निघून जाता सारंग पुन्हा विचार करतो की सावलीने आतापर्यंत माझ्याकडे तर काहीच मागितलं नाही, माझ्याकडे पण जाऊ दे, पण दुसऱ्याकडूनही आजपर्यंत ती तिने काही मागितल्याचे मला देखील काही दिसत दिसले सुद्धा नाही आणि आठवत सुद्धा नाही. सारंग म्हणतो की आणि माझ्याकडून तर तिला कसलीच अपेक्षा नाही आहे. सारंग म्हणतो तिचा सगळा जीव तिच्या कुटुंबावर आहे, तिच्या भावावर आहे आणि तिच्या विठ्ठलावर आहे. आणि आता पुन्हा आता सावलीच्या स्वप्नात सारंग हरवून गेलेला असतो. आणि ज्या वेळेस आपण सावलीच्या घरी गेलो होतो त्यावेळेस सावली आता अप्पूला म्हणते की गोळ्या घेतल्यात ना अप्पू वेळेवर. आणि सावली कशी तिच्या कुटुंबाची, तिच्या भावाची आणि विठ्ठलाची काळजी घेत होती, सगळा जीव सावलीचा कसा यांच्यामध्ये अडकलेला आहे हे आता सारंग समोर आलेलं असतं. सारंग म्हणतो की कायम दुसऱ्यासाठी करताना आणि दुसऱ्यासाठी वागताना सावलीला मी बघत आलो, मला तिच्याकडे बघून असं वाटतं की तिला स्वतःचं काही आयुष्यच नाही, ती जे काही जगते ती फक्त दुसऱ्यासाठी जगते, हे आता सारंगच्या लक्षात येत असतं. तेव्हा आता सावलीसाठी आपण काहीतरी करायला पाहिजे असा विचार आता सारंगच्या मनात आलेला असतो. इकडे आता सावली ही पुन्हा विठ्ठलाच्या मूर्तीसमोर येऊन हात जोडते आणि आता सावलीच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. हात जोडून आता सावली विठ्ठलाला म्हणते की विठ्ठला, त्या दिवशी भावनेच्या भरात मी खूप काही बोलून गेले आणि आज मला घरच्यांची खरंच खूप आठवण येते. सावली म्हणते की मी त्यांना विनाकारण बोलले, पण नंतर माझ्या लक्षात आलं की ते तर मला त्यांची मुलगी मानतात, तेव्हा ते असं काहीच करणार नाही याची खात्री आता सावलीला झालेली असते. आणि त्या दिवशी सप्ताहामध्ये जगन्नाथवर जो आरोप झाला तो सगळा खोटा असल्याचे आता सावलीला पक्क मनातून माहीत झालेलं असतं. पण तरीसुद्धा ते माहीत असूनही आपल्याला त्यांना बोलावं लागलं याचे आता सावलीला वाईट वाटत असते. सावली म्हणते की मला आता त्यांना अजून त्रास द्यायचा नाही, पण जर मी त्यांची बाजू घेतली तर पण मग माझ्या सासरच्यांचं काय, विठ्ठला आता तूच यातून काहीतरी मार्ग दाखव, असे हात जोडून आता सावली विठ्ठलाला बोलत असते. सावली म्हणते की मी तर आता खूपच मोठ्या कात्रीत सापडली विठ्ठला, आणि सारंग सर माझ्याकडे येत आहेत आणि मला म्हणतात की त्यांना मला काहीतरी बोलायचंय आणि सांगायचंय, पण आता त्यांना काय बोलायचंय तेच मला काही कळत नाहीये. सगळ्या बाजूने विठ्ठला मी आता कात्रीत सापडले, तूच मला मदत कर असे सावली विठ्ठलाला बोलते. आणि विचार करत आता सावली म्हणते की विठ्ठला, माझ्या आयुष्यात नवीन काहीतरी संकट तर येत नसेल ना? असं जर असेल ना विठ्ठला, तूच सगळं सांभाळून घे रे बाबा, अशी प्रार्थना आता सावली विठ्ठलाकडे करते. आणि आता विठ्ठलाला नमस्कार करून पटकन आता सावली तिचे अंथरूण टाकायचे कपडे हातात घेते आणि अंथरूण टाकू लागते. तेवढ्यात आता बबलू आणि सोहम सावलीच्या रूममध्ये येतात बबलू आता सावलीकडे बघत म्हणतो की रामकृष्ण हरी. तेवढ्यात आता सावली त्यांच्याकडे बघते आणि म्हणते काय तुम्हाला झोप नाही येत वाटतं. तेवढ्यात आता ब बबलू आयटीत खुर्चीवर बसतो आणि म्हणतो की आत्ता तर कुठे आमची सकाळ झाली. सोहम म्हणतो की तसं सुद्धा लवकर जर झोपलं तर शरीर सुदृढ होत नाही. तेवढ्यात सावली म्हणते की अहो तसं नसतं, लवकर झोपल्याने आणि लवकर उठल्याने शरीर सुदृढ होतं. ते ऐकून बबलू आता सोहमकडे बघतो आणि म्हणतो खाल्लीस का रे माती. पटकन आता बबलू पुढे येऊन सावलीला सांगू लागतो. तेवढ्यात सोहम आता ब उठून बबलू शेजारी येतो आणि बबलूचे तोंड दाबत म्हणतो थांब. आणि त्यानंतर आता सोहम म्हणतो की सावली वहिनी उद्याचा दिवस तुझ्यासाठी खूप स्पेशल दिवस असणार आहे. ते ऐकून सावली म्हणते की म्हणजे? हसतच बबलू म्हणतो की उद्या सारंग दादा. तर तेवढ्यात पटकन सोहम आता बबलूचे तोंड दाबतो. सोहम म्हणतो खाल्लीस का रे माती. हात करत आता सावली म्हणते की एक मिनटं, ते काहीतरी बोलत होते, बोलू द्या ना त्यांना. तेवढ्यात बबलू म्हणतो की हो हो मी काहीतरी बोलत होतो. बबलू म्हणतो की हो हो पण छे छे मी काही तसं सांगत नसतो. त्यानंतर आता बबलू म्हणतो की पण तुम्ही म्हटलात ना सकाळी जर लवकर उठलं तर उंची वाढते का हो. सावली म्हणते की अहो तसं नाही होतो. सावली म्हणते की पण तुम्ही आत्ताच काहीतरी म्हणत होता सारंग सर उद्या. तेवढ्यात आता सोहम म्हणतो की उद्या कळेल ना तुम्हाला. सावली वहिनी तुम्ही एवढं का आता एक्स एक्सायटेड होतात? तोपर्यंत तुम्ही धीर धरा, उद्या तुम्हाला सगळं कळेल आणि आता आरामात झोपा बरं का, असे म्हणत सोहम आता बबलूला घेऊन तेथून निघून जातो. इकडे आता दुसऱ्या दिवशी सारंग हा त्याच्या घराच्या बाहेर कारजवळ येऊन थांबलेला असतो. तेवढ्यात आता पाठीमागून सावली ही चालत चालत घराच्या बाहेर सारंगकडे येते आणि सावली तिथे येताच सारंगला म्हणते की सारंग सर मला बोलावलं तुम्ही? पटकन आता सारंग म्हणतो की चल चल सावली लवकर गाडीत बस. मागच्या कारचा दरवाजा उघडून सारंग आता सावलीला गाडीमध्ये बसवतो आणि पटकन आता सारंग हा त्याच्या गाडी बसणार एवढ्यात आता सारंगला बबलू आणि सोहम शेजारी आता फुलझाडाच्या पाठीमागे उभे असलेले बघ बघतो आणि आता लपून ते दोघे आपल्याला बघतायत असे लक्षात येताच सारंग आता त्यांच्याकडे येतो आणि म्हणतो की हे काय चाललंय, कुंड्या घेऊन तुम्ही इथे का उभे आहात? तुमचा दुसरा काही प्लान तर नाही ना? तुम्ही असं चोरून माझ्याकडे काय बघताय? तेवढ्यात आता बबलू हा उभा राहतो. बबलूच्या डोक्यावर रोपट्याची कुंडी असते. सारंग म्हणतो हे बघ हे बघा तुम्ही आता जर आमचा पाठलाग केला ना मग तुम्हाला दाखवतोच आता. आणि आता सारंग पुन्हा गाडीकडे जातो तर बबलू आणि सोहम सावलीकडे बघतात, कारण आता सावली तेवढ्यात बाहेर आलेली असते. आणि आता पटकन सोहम आणि बबलू सावलीला अंगठा दाखवून वेल्डन करतात. इकडे आता सारंग सावलीला म्हणतो चल चल पट पटकन गाडीमध्ये बस. सावली आता कारमध्ये बसते आणि सारंग आता सावलीला घेऊन जाऊ लागतो तर तेवढ्यात बबलू आणि सोहम रोपट्याच्या कुंड्या घेऊन नाचू लागतात. इकडे आता गाडीमधून जात असताना सावली सारंगकडे बघते आणि म्हणते की सारंग सर आपण नेमकं कुठं चाललो तो? तेवढ्यात आता सारंग म्हणतो की हे बघ सावली, आपण आता कुठे चाललो ना हे तू प्लीज मला विचारू नकोस, कारण आजचा दिवस तुझ्यासाठी खूप स्पेशल आहे. सारंग म्हणतो की आज तुला जे काही करायचं ना ते सगळं आपण करूयात. तर सावली आता सारंगकडे बघते. सावली म्हणते की पण सारंग सर, घर घरातली कामं राहिलेली कोण करणार? तेवढ्यात आता सारंग म्हणतो असं आहे का? आणि पटकन आता सारंग हा सावलीकडे त्याचा मोबाईल देतो आणि सारंगने आता अमृताला कॉल केलेला असतो. तेवढ्यात आता अमृता ही कपडे घेऊन बाहेर जा बाहेरून आता घरामध्ये येत असते. तर सारंगचा आलेला फोन बघून अमृता म्हणते, बोलणारे सारंग. तेवढ्यात आता सारंग म्हणतो की अमृता वहिनी, अगं मी सावलीला घेऊन बाहेर चाललोय, पण तिचा एक प्रश्न आहे. आपण जर आता बाहेर चाललोय तर मग घरातली कामं कोण करणार? तेव्हा तुला जर तिला काही सांगायचं ना तर ते सांगून टाक. तेवढ्यात आता अमृता म्हणते की हे बघ सारंग, तिला सांग की घरातली कामं ना ती काय होतच राहणार, पण तुझा हा स्पेशल दिवस आहे ना तो पुन्हा पुन्हा नाही येणार. ते ऐकून आता सावलीसुद्धा अवाक झालेली असते. अमृता म्हणते की आणि तिला सांग की सावली, तू काही काळजी करू नकोस, मी इकडे घरातली सगळं कामं मॅनेज करीन आणि तू ना फक्त मज्जा कर असं तिला सांग. तेव्हा सावली ते सगळं बोलणं ऐकते आणि तेवढ्यात आता अमृता फोन कट करता सारंग आता सावलीकडे बघतो. सारंग म्हणतो की सावली, मिळालं का आता तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर? सावली आता सारंगकडे बघून मान हलवते. त्यानंतर आता सारंग हा सावलीला घेऊन प्रेमाने कलानिधी या कपड्याच्या खूप मोठ्या दुकानामध्ये आलेला असतो. दरवाजा उघडता सारंग सावलीला आतमध्ये घेऊन येतो आणि ते सगळं एवढं मोठं खूप सुंदर कपड्यांचं दुकान बघून सावली आता खूपच खुश झालेली असते. आणि आता विस्मयाचकित होऊन सावली आता सारंगकडे बघत म्हणते की सारंग सर, का हो तुम्ही मला इथे का घेऊन आलात? आणि त्यानंतर आता तेथील दुकानदार आता सारंग आणि सावलीचे welcome करतात. त्यानंतर लिफ्टमधून सारंग हा वरच्या मजल्यावर येतो आणि तिथे खूप सुंदर सुंदर अशा साड्या असतात. तर त्या साड्यांकडे बघत सावली आता एक एकदमच विस्मयाचकित चकित झालेली असते. प्रेमाने सारंग आणि सावली आता तिथेच असलेल्या सोफ्यावर बसतात. सावली आता इकडे तिकडे ते सगळ्या सुंदर साड्या बघत असते आणि त्या सुंदर साड्या बघून सावलीचे डोळे फिरत असतात. तेवढ्यात आता त्यांच्याकडे बघत सावली म्हणते की आपण सर इथे का आलोय? तेव्हा आता सारंग त्या दुकानदाराला म्हणतो की सांगा हिला. तेव्हा आता तो मॅनेजर म्हणतो की हे बघा, कलानिधी या दुकानामध्ये पारंपरिक साड्या मिळतात आणि खूपच पारंपरिक पद्धतीने बनवलेल्या या साड्यांचा सेलसुद्धा लागतो. आणि आता एक एक साडी पारंपरिक पद्धतीने बनवलेली असते. ती प्रत्येक साडी आता तो मॅनेजर सावलीसमोर टाकत सावलीला दाखवू लागतो. आणि त्या साड्यांकडे बघत आता सावली म्हणते की सारंग सर, पण या साड्या खूप महागड्या असतील ना? पुन्हा आता सारंग हा त्या मॅनेजरकडे हात करतो. तेव्हा तो मॅनेजर म्हणतो की हे बघा, आपल्याकडे ना हजारपासून सगळ्या रिटेलर साड्या मिळतील. सारंग म्हणतो मिळालं का तुझ्या प्रश्नाचं उत्तर? आणि आता ते सगळं बघून सावली आता पुन्हा विचार करते आणि म्हणते सारंग सर, पण साडी कुणासाठी घ्यायची? सारंग म्हणतो की हे बघ सावली, आपण दोघे आलोयत ना आता इथे, मग साडी कुणासाठी घेणार?
तेव्हा आता सावली म्हणते माझ्यासाठी? तर सारंग म्हणतो ऑफकोर्स सावली तुझ्यासाठी. सावली म्हणते की पण माझ्यासाठी कशाला साडी सर? सारंग म्हणतो की हे बघ सावली, आता तू एकही प्रश्न विचारायचा नाहीस बरं का, अगोदर तू साडी सिलेक्ट कर. आणि आता तो मॅनेजर सावलीला साड्या दाखवत असतो. एक साडी आपल्या हातात घेत सावली प्रेमाने सारंगकडे बघते. सारंग आता त्या मॅनेजरांना अजून साड्या दाखवण्यासाठी सांगत असतो. सारंगचे आपल्यावरचे प्रेम बघून आता सावली ही खूप खुश झालेली असते आणि प्रेमाने सारंगकडे बघत सावलीने आता एक साडी खूप सुंदर अशी सिलेक्ट केलेली असते. आणि त्यानंतर आता साड्यांची खरेदी होताच सावली आणि सारंग पुन्हा त्यांच्या गाडीतून जाऊ लागतात. सारंग आता विचार करत सावलीकडे बघतो आणि म्हणतो की सावली तुला भूक लागली असेल ना गं? तेवढ्यात आता सावली मान हलवत म्हणते नाही हो. तर आता सारंग म्हणतो काय खाणार? सावली पुन्हा आता सारंगकडे बघू लागते. ते ऐकून आता सावली विचार करते आणि म्हणते की सारंग सर तुम्ही ठीक तर आहात ना? विचार करत सारंग म्हणतो हो मी ठीक आहे. सावली म्हणते की आपण तर सकाळीच घरातून बाहेर पडलो, पण मग तुम्हाला आता ऑफिसला जायचं असेल ना? विचार करत सारंग म्हणतो की आज या जगातली सगळी कामं मी तुझ्यासाठी बाजूला ठेवली आहे सावली, तेव्हा बोल तुला काय खायचं? ते ऐकता सावली अवाक होऊन सारंगकडे बघते. सावली म्हणते की काय खायचं? सारंग म्हणतो काही पण, इटालियन पिझ्झा, तुला जे काही आवडतं ते काहीही खा आणि काहीही सांग, चायनीज वगैरे तुला जे काही आवडेल ते सगळं काही सांग तू, मी तुला ते देईल. तेवढ्यात आता विचार करून सावली म्हणते वडापाव खायचा का? तेवढ्यात आता सारंग विचार करतो आणि देवाची बोलणे आता सारंगला आठवते. देवाने सांगितलेलं असतं की समोरच्यांचं इमोशन्स ओळखून तिच्या मनात जे काही आहे ना ते बिनधास्त कर, तिने तुला मनापासून जे मागितलं ना ते तू तिला दे, म्हणजे ती तिचं मन तू जिंकू शकशील. हे देवाचे बोलणे आता सारंगच्या डोळ्यासमोर येऊन सारंग आता खुश झालेला असतो. इकडे आता सावली म्हणते की सर पण तुम्हाला चाल चालणार असेल तरच बरं का. सारंग आता हसू लागतो. हसतच सारंग म्हणतो की सावली आज तुला जे चालेल आणि जे पाहिजे ना तेच मी खाईल आणि चल आपण वडापाव खाऊयात. तेव्हा सावलीसुद्धा प्रेमाने सारंगकडे बघत हसत खुश झालेली असते. आणि तेवढ्यात आता रस्त्यावर एक वडापावची गाडी बघून सारंग आता गाडी थांबवतो. सावलीला म्हणतो की ते बघ ती वडापावची गाडी आणि खाऊयात आपण इथे. प्रेमाने सावली होकार देते. तेव्हा सारंग त्याची गाडी थांबवून सावली आणि सारंग आता वडापाव खाण्यासाठी कारमधून उतरतात. गाडीजवळ येत सारंग आता त्या मालकाला म्हणतो की वडापाव आहेत का गरम गरम? तो मालक म्हणतो हो दादा आत्ताच काढलेत. सारंग आता दोन वडापाव मागवतो आणि ते सगळं बघून सारंग म्हणतो की सावली कॉलेजचे दिवस आठवले. तिथे कॉलेजच्या आमच्या समोरच एक वडापाववाला असायचा आणि आम्ही सगळे मित्र त्याच्याकडे वडापाव खायला जायचो. तेवढ्यात आता तो दादा आता सारंगला दोन वडापाव देतो आणि प्रेमाने आता सारंग तो वडापाव आता सावलीला देतो. सावली तो वडापाव आपल्या हातात घेते आणि प्रेमाने सारंगकडे बघत सावली आता तो वडापावचा घास खाते आणि सावलीचं मन खूप सुंदर आणि ताजंतवानं टवटवीत झालेलं असतं. त्यानंतर आता वडापाव खात सावली सारंगला म्हणते की सारंग सर तुम्हाला एक सांगू का, अहो दर रविवार आला का तेव्हा आम्ही बाबांची वाट बघाय बघत बसायचो, बाबा कधी वडापाव आणतायत ते म्हणून. सारंग म्हणतो दर रविवारी, पण असं का रविवारीच का? सारंगकडे बघत आता सावली वडापाव खाऊ लागते आणि म्हणते की कारण रविवारी बाजार असतो ना आमच्या गावचा आणि बाजारच्या दिवशीच आम्हाला वडापाव मिळायचा. तेव्हा सारंग आता सावलीकडे बघतो आणि त्यानंतर आता सावली आणि सारंग दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत वडापाव खातात. त्यानंतर आता साव सारंग हा सावलीला म्हणतो की चल आता निघूयात आणि वडापाव छान होता बरं का दादा, असे म्हणत सारंग आता सावलीला घेऊन पुन्हा कारमध्ये बसतो. पण आता तेवढ्यात सावली कारमध्ये बसताच सारंगला एक फोन येतो आणि सारंग आता फोनवर बोलत बाहेरच उभे अस उभा असतो आणि बराच वेळ आता कारच्या बाहेर सारंग हा फोनवर बोलत असतो. तर सावली ही कारमध्ये बसून आता फक्त सारंगकडे बघत असते आणि वडापाव खात आता बराच वेळ होताच सावलीला आता झोपेची गुंगी येऊ लागते आणि सावली आता डुकल्या मारू लागते आणि तेवढ्यात आता सावलीने डोळे झाकलेले असतात. सारंग आता बाहेर फोनवरच बोलत असतो आणि त्यानंतर आता सावलीला झोप लागलेली असते आणि पुढच्या सीटवर तशीच सावली आता झोपलेली असते. इकडे आता सारंग फोनवरचे बोलणे आवरून फोन ठेवतो आणि पटकन आता कारमध्ये येऊन बसतो आणि सावलीकडे बघताच आता सावली ही झोपली असल्याचे सारंगच्या लक्षात येते. सावलीने आता सीट बेल्टही लावलेला नसतो. तेव्हा आता सावलीचा सीट बेल्ट कसा लावायचा, सावलीला जर सांगितले तर सावलीची झोपमोड होईल, म्हणून आता सारंग हळूच प्रेमाने सावलीच्या जवळ येऊन सावलीचा सीट बेल्ट लावू लागतो. तेव्हा आता सावलीच्या सारंग एकदमच जवळ आलेला असतो. प्रेमाने सारंग आता सावलीच्या एकदम जवळ येऊन सीट बेल्ट लावू लागतो. तर तेवढ्यात सावलीला जाग येते आणि सावली ही समोर बघते तर सारंग हा एकदमच आपल्या जवळ असल्याचे सावलीच्या लक्षात येते आणि सारंग हा आपला सीट बेल्ट लावत असल्याचे बघून सावली आता सारंगकडे बघू लागते. आपली झोपमोड होऊ नये म्हणून सारंग सर आपली प्रेमाने किती काळजी घेऊ राहिले ते आता सावलीच्या लक्षात येते आणि सावली ही एकटक नजरेने सारंगकडे बघत ला आता विचारात पडलेली असते आणि सावली आता सारंगकडे बघता सारंग म्हणतो की सॉरी सावली, अगं मी सीट बेल्ट लावत होतो. सावली सुद्धा आता सावरून बसते आणि आता सावली पुन्हा प्रेमाने सारंगकडे बघू लागते. तर सारंग सुद्धा आता प्रेमाने सावलीकडे आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात आता हरवून गेलेले असतात आणि सारंगने आता सावलीची माफीही मागितलेली असते आणि प्रेमाने सावलीसाठी सगळा दिवस घालून सावलीसाठी प्रेमाने प्रेमाची साडी घेऊन सावलीच्या आवडीचा वडापाव खाऊन प्रेमाने सावलीचा सीट बेल्ट लावून सारंग आता सावलीच्या प्रेमात पडलेला असतो. सावलीच्या प्रेमात पडून सारंग हा सावलीच्या जवळ आलेला असतो आणि सावलीचा स्पर्श आता सारंगला हवा हवासा वाटून सारंगचे आता सावलीवरती पुन्हा एकदा नव्याने प्रेम जडलेले असते आणि आता सारंगचे ते आपल्यावरचे प्रेम बघून सावलीसुद्धा खूप खुश झालेली असते. सावलीसाठी सारंगने सगळा दिवस काढून सावलीच्या आवडीचे सगळे काही केलेले असते आणि सावलीला एक स्पेशल सरप्राईज दिलेलं असतं.
आणि आता तिलोत्तमा ऐश्वर्याच्या नाकावर टिचून सारंग हा सावलीच्या प्रेमात पडून सावलीच्या प्रेमाचा नजारा सारंग कसा तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला दाखवतो आणि बायकोचा हक्क आणि अधिकार देऊन सारंग हा पुन्हा कसा सावलीचा होतो हे बघण्यासाठी आणि सावळ्याची जणू सावली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.